महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नेहमीच रंगतदार असतं. इथं मुद्दे फक्त सत्तेचे नसतात, तर व्यक्तिमत्वांचे, त्यांच्या कामकाजाच्या पद्धतीचे आणि अनेकदा वैयक्तिक जीवनाशी जोडलेले असतात. आणि आता एक असा मुद्दा समोर आलाय ज्यानं राज्याच्या राजकारणात आणि माध्यमांमध्ये खळबळ उडवली आहे. तो म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर केलेली थेट आणि तीव्र टीका आणि त्याला राष्ट्रवादीच्या नेत्या rupali chakankar यांनी दिलेलं भावनिक उत्तर. घटना अगदी साधी दिसतीये, पण तिचं स्वरूप फार मोठं आहे, कारण ही फक्त टीका प्रत्युत्तराची गोष्ट नाहीये, तर महाराष्ट्राच्या वाढत्या कर्जाबद्दल, शासनाच्या प्राधान्यक्रमांबद्दल आणि राजकीय नैतिकतेबद्दलचा एक मोठा प्रश्न आहे. हाच नेमका मॅटर काय, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पुण्यामध्ये झालेल्या एका कार्यक्रमानंतर माध्यमांशी बोलताना anjali damania यांनी अजित पवारांवर जबरदस्त टीका केली. त्या म्हणाल्या की महाराष्ट्र आज कर्जात बुडालेला आहे, राज्यावर सुमारे सव्वा नऊ लाख कोटी रुपयांचं देणं आहे आणि हे कुठल्याही छोट्या आकड्यांचं प्रकरण नाहीये. पण एवढं प्रचंड कर्ज असतानाही राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांना याचं गांभीर्यच नाही, असं त्यांचं मत होतं. दमानिया यांनी हे केवळ आर्थिक विषयावरच मर्यादित ठेवलं नाही, तर त्यांनी थेट अजित पवारांच्या शैक्षणिक पात्रतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. आपले अर्थमंत्री दहावी पास आहेत, त्यांना असेट म्हणजे काय, लायबिलिटी म्हणजे काय हे कळतं का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. दमानिया म्हणाल्या की महाराष्ट्र हा एवढा मोठं राज्य आहे की तो जवळपास स्वित्झर्लंड या देशा एवढा आहे, पण अशा मोठ्या राज्याचा अर्थमंत्री जर दहावी पास असेल तर प्रश्न निर्माण होतो की त्यांना अर्थकारणाचा नीट अंदाज आहे का. त्यांनी हेही सांगितलं की त्यांचा हेतू अजित पवारांच्या शिक्षणावर टीका करण्याचा नाहीये, पण महाराष्ट्राच्या आर्थिक आरोग्याबद्दल चर्चा व्हावी ही त्यांची अपेक्षा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सध्या राज्यात कबूतर, हत्ती आणि अशा क्षुल्लक विषयांवरून राजकारण चाललंय, पण राज्यावर असलेल्या प्रचंड कर्जाबद्दल कोणताही राजकारणी बोलायला तयार नाही. anjali damania यांचा सूर इथेच थांबला नाही. त्यांनी पुढे राज्य सरकारवर आणि सत्ताधाऱ्यांवर थेट आरोप केले. आज सरकारकडे पक्ष फोडण्यासाठी पैसा आहे, मत मिळवण्यासाठी पैसा आहे, पण शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पैसा नाही. पूरग्रस्त भागातील लोकांचं जगणं उद्ध्वस्त झालंय, पण राज्य सरकारला याची चिंता नाही, असं दमानिया म्हणाल्या. या वक्तव्यामुळे एकाच क्षणात अजित पवार आणि राज्य सरकारवर टीकेची झोड उठली. पण या सगळ्यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी अजितदादा गटाकडूनही उत्तर आलं आणि ते भावनिक स्वरूपाचं होतं. महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादी नेत्या rupali chakankar यांनी सोशल मीडियावरून, ट्विटरवरून anjali damania यांच्या विधानांना उत्तर दिलं. त्यांनी anjali damania यांचं नाव घेतलं नाही, पण प्रत्येक वाक्यातून ते कोणाला उद्देशून बोलतात हे स्पष्ट दिसत होतं. rupali chakankar म्हणाल्या की अजित पवार यांच्या शिक्षणाबद्दल बोलताना लोकांनी थोडी संवेदनशीलता दाखवावी, कारण अजित पवार जेव्हा कोल्हापूरमध्ये शिक्षण घेत होते तेव्हा त्यांच्या वडिलांचं हृदयविकाराने निधन झालं आणि त्या भावनिक आघातामुळे त्यांनी शिक्षण अर्ध्यातच सोडलं. हा विषय अजितदादांच्या आयुष्यातील अतिशय संवेदनशील प्रसंग आहे, त्यामुळं यावरून टीका करणं योग्य नाही असं चाकणकर म्हणाल्या. त्यांनी पुढे सांगितलं की शिक्षण अर्ध्यात सोडून बारामतीत परत आल्यानंतर अजितदादांनी शेती सुरू केली, पोल्ट्री व्यवसाय उभारला, विविध पिके घेतली आणि नंतर राजकारणात प्रवेश केला. आज गणित, बांधकाम, रस्ते आणि पूल या क्षेत्रांमध्ये त्यांचा अभ्यास इतका खोल आहे की अनेक अभियांत्रिकीही त्यांच्या कामाची दखल घेतात. चाकणकरांनी अजित पवारांच्या आधुनिक विचारांचाही उल्लेख केला. त्या म्हणाल्या की अजित पवार हे शिक्षण आणि कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय वापरण्यासाठी सातत्यानं आग्रही असतात. त्यांना भविष्याचा वेध घेता येतो आणि त्यांचा दृष्टिकोन हा अभ्यासू आणि चौकस आहे. त्यामुळं त्यांच्या शिक्षणावर टीका करणं केवळ अन्यायकारक नाही तर असंवेदनशीलही आहे. आता या दोन्ही बाजू ऐकल्यानंतर प्रश्न पडतो की या वादाचा गाभा नक्की काय? दमानिया यांचा मुद्दा स्पष्ट आहे, राज्य आर्थिक अडचणीत आहे आणि सरकारकडून त्यावर स्पष्ट धोरण दिसत नाहीये. त्यांच्या भाषेत थोडी तीव्रता असली तरी त्या मुद्द्याला वजन आहे, कारण महाराष्ट्रावर खरंच प्रचंड कर्ज आहे. सरकारी आकडेवारीनुसार राज्याचं कर्ज सध्या सुमारे नऊ लाख कोटी रुपयांच्या पुढे गेलंय. हे आकडे म्हणजे फक्त संख्या नाहीयेत, ते राज्याच्या अर्थव्यवस्थेवरचा ताण दाखवतात. एवढं कर्ज म्हणजे पुढील पिढ्यांनाही त्याचा भार सोसायला लागेल. मात्र दुसरीकडे अजित पवार हे केवळ राजकारणी नाहीत तर अनुभवी प्रशासक मानले जातात. त्यांनी गेल्या दोन दशकात विविध मंत्रालयाचं नेतृत्व केलंय आणि जलसंपदा, वित्त आणि पायाभूत सुविधा या क्षेत्रात त्यांनी वेगवेगळे निर्णय घेतले. त्यांचा कामाचा अनुभव आणि निर्णय क्षमता याबद्दल विरोधक सुद्धा अनेकदा कौतुक करतात. त्यामुळे केवळ शैक्षणिक पात्रतेवरून त्यांची योग्यता नाकारण्याचा प्रयत्न काहींना योग्य वाटत नाही. हा संपूर्ण वादाकडे पाहताना असं दिसतं की दोन्ही बाजूंच्या म्हणण्यामध्ये काही अंश सत्य आहे. anjali damania या कार्यकर्त्या म्हणून नेहमी शासनाच्या उत्तरदायित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. त्यांची भाषा थोडी थेट असते, त्यामुळे ती कधी कधी लोकांना टोचते, पण त्यांचा हेतू सामान्यतः सार्वजनिक चर्चेला वळवण्याचा असतो. दुसरीकडे rupali chakankar यांचं उत्तर हे फक्त राजकीय बचाव नव्हतं, त्यात मानवी संवेदनशीलतेचा भाग होता. त्यांनी अजित पवारांच्या वैयक्तिक आयुष्यातील एका दुःखद प्रसंगाचा उल्लेख करून हे दाखवण्याचा प्रयत्न केला की शिक्षण अपूर्ण असलं तरी अनुभव आणि कामाची निष्ठा याचं मूल्य कमी होत नाही. शेवटी या सगळ्या वादातून दोन मोठे प्रश्न उभे राहतात. पहिला म्हणजे महाराष्ट्राचं वाढतं कर्ज आणि त्यावर सरकारचं धोरण काय आहे, आणि दुसरा म्हणजे राजकारणात शैक्षणिक पात्रता कितपत महत्वाची आहे. आज अनेक यशस्वी नेते उच्च शिक्षण घेतलेले नाहीयेत, पण त्यांचा अनुभव आणि निर्णय क्षमता यामुळे ते प्रभावी ठरलेत. अजित पवारांचा विषय हाच दाखवतो की राजकारणात शिक्षणापेक्षा अनुभव, प्रशासनिक समज आणि लोकांशी जोडलेलं काम हे जास्त महत्त्वाचं ठरतं. एकूणच काय तर anjali damania यांनी आर्थिक उत्तरदायित्वाचा मुद्दा उचलला तर रुपाली चाकणकरांनी संवेदनशीलतेचा मुद्दा समोर ठेवला. दोन्हीही दृष्टिकोन महत्त्वाचे आहेत, पण महाराष्ट्रातील नागरिक म्हणून आपल्यासाठी खरी चिंता हीच आहे की राज्यावरचं कर्ज कमी कसं होणार, शेतकरी पूरग्रस्त आणि सर्वसामान्य माणूस यांना न्याय कसा मिळणार आणि आर्थिक शिस्त पुन्हा कशी बसवली जाणार. कारण शेवटी वाद कोणाचा जास्त जोरकस झाला, कोणाचं वक्तव्य व्हायरल झालं हे दुय्यम आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं आरोग्य आणि ते सुधारण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी आणि समाजाने एकत्रित जबाबदारीने पुढे येणं. असो, या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? राजकारणी मंडळींचं शिक्षण किती महत्त्वाचं आहे? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.